Majha Solapur News Channel.
Solapur लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या समवेत वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामींच्या मठामध्ये विधिवत पूजा केली. यानंतर काशीपीठाचे जगद्गुरू विश्वाराध्य श्री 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 1008 डॉक्टर श्री मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराजांनी सातपुते यांना विजयासाठी शुभेच्छा देत आशीर्वाद दिले. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, माजी नगरसेवक नागेश भोगडे, बिपिन धुम्मा, चिदानंद मुस्तारे, शशिकांत रामपुरे, सिद्धाराम दुधनी, बसवराज गदगे आदी उपस्थित होते.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.